आरोग्यसेवकांच्या जबाबदाऱ्या. हिवताप नियंत्रण कार्यक्रम, साथरोग नियंत्रण, कुष्ठरोग, क्षयरोग, परिसर स्वच्छता, जीवाणूविषयक आकडेवारीची नोंद, प्रथमोपचार व किरकोळ आजारावर उपचार, अंधत्व नियंत्रण कार्यक्रम, प्रजनन व बाल आरोग्य कार्यक्रम, आयोडीन न्यूनता विकार नियंत्रण कार्यक्रम, अहवाल व नोंदवही ठेवणे, संघकार्य. हिवताप नियंत्रण कार्यक्रम. दर पंधरवड्याला प्रत्येक घरी भेटी देऊन तापाच्या रुग्णाची चौकशी करणे. तापाचा रुग्ण आढळल्यास रक्त नमुना घेऊन कुष्ठरोग, हिवतापाचा गृहीतोपचार देणे. हिवतापाचा जंतू आढळलेल्या रक्त नमुन्याची नोंद ठेवणे व आरोग्य सहाय्यकाला समूळ उपचारासाठी कळवणे. कार्यक्षेत्रात हिवताप फवारणीविषयक बाबींची देखरेख करणे. कार्यक्षेत्रात कायमची व तात्पुरती डास उत्पत्ती स्थाने शोधून त्यात गप्पी मासे सोडणे. हिवतापाचा अभिलेख काढणे व अहवाल ठेवणे. खालील गोष्टी आरोग्य शिक्षण देणे. तापाच्या रुग्णाची तपासणीचे महत्त्व, घरात फवारणीचे महत्त्व, डास अळी नियंत्रणाचे महत्त्व, हिवतापाचा प्रसार होऊ नये म्हणून विविध उपाययोजना याबाबत शिक्षण देणे. साथरोग नियंत्रण. गृहभेटीदरम्यान साथीच्या आजाराचे रुग्ण शोधून काढणे. उदाहरणार्थ अतिसार, हगवण, पुरळ असलेले तापाचे रुग्ण, मेंदूदाह, धनुर्वात, कावीळ, घटसर्प, पोलिओ इत्यादी. अचानक साथीच्या आजारांनी अपेक्षेपेक्षा जास्त रुग्ण आढळल्यास आरोग्य सहाय्यक व वैद्यकीय अधिकारी यांना तातडीने कळवणे. साथ नियंत्रण उपाययोजना राबवणे. क्षार संजीवनीचे द्रावण तयार करून अतिसाराच्या रुग्णांना वयोगटाप्रमाणे देणे. कुष्ठरोग गृहभेटीत कातडीवर चट्टा आढळल्यास किंवा कातडीच्या रंगामध्ये बदल व त्या ठिकाणी संवेदना नसल्यास अशा रुग्णांची नोंद करणे. रुग्ण नियमित उपचार घेतो की नाही याची खात्री करणे. कुष्ठरोगामुळे व्यंगत्व येऊ नये म्हणून आरोग्य शिक्षण देणे. अनियमित व अर्धवट उपचार घेतलेल्या रुग्णांना नियमित व संपूर्ण औषधोपचारासाठी प्रवृत्त करणे. असे रुग्ण आरोग्य सहाय्यक यांच्या निदर्शनास आणणे. कुष्ठरोग व त्यांच्या कुटुंबातील सहवासित यांच्याशी सुसंवाद साधून कुष्ठरोगाबाबत असलेले गैरसमज दूर करणे. बहुविध औषधोपचार योजनेची अंमलबजावणी करणे. नवीन कुष्ठरोग शोध मोहीम राबवणे. कुष्ठरोग रुग्णाचा पाठपुरावा व सर्वेक्षण करणे. क्षयरोग संशयित क्षयरोगी शोधून थुंकी नमुना घेणे व तो तपासणीसाठी प्राथमिक आरोग्य केंद्र किंवा क्षयरोग केंद्रात पाठवणे. क्षयरुग्णाच्या नियमित उपचारांची खात्री करणे. अनियमित व अर्धवट उपचार केलेल्या रुग्णांना नियमित व संपूर्ण औषधोपचारासाठी प्रवृत्त करणे व असे रुग्ण आरोग्य सहाय्यक यांच्या निदर्शनास आणणे. 15 दिवसापेक्षा जास्त दिवस खोकला व ताप असल्यास लोकांना थुंकी नमुना तपासून घेण्याविषयी आरोग्य शिक्षण देणे. परिसर स्वच्छता, सार्वजनिक पाण्याच्या साठ्यांची नियमित शुद्धीकरणाची खात्री करणे. पाणी नमुना आणि विरंजक चूर्ण नमुना प्रयोगशाळेत तपासणीस नियमित पाठवणे. खालील बाबीवर आरोग्य शिक्षण देणे. घरातील स्वच्छता, बिनधुराची चूल व उपयोग, सुरक्षित संडासाचे फायदे व उपयोग, मलमूत्राची व सांडपाण्याची योग्य विल्हेवाट, समाजाला खालील गोष्टी करून घेण्याबाबत मार्गदर्शन व सल्ला मदत करणे, शोषखड्डा, परसबाग, खतखड्डा, संरक्षित संडास, जीवनविषयक आकडेवारीची नोंद, कार्यक्षेत्रात होणाऱ्या जन्म मृत्यूची नोंद करणे व तसा अहवाल आरोग्य सहाय्यक यांना कळवणे, कार्यक्षेत्रात होणाऱ्या रुग्णाची नोंद करणे आणि कायद्यानुसार कमी वय असणाऱ्या मुलामुलींचे लग्न ठरल्यास किंवा झाल्यास आरोग्य सहाय्यक यांच्या निदर्शनास आणणे, जन्ममृत्यूची नोंद वेळीच करण्याचे महत्त्व लोकांना सांगणे, प्रथमोपचार व किरकोळ आजारावर उपचार, प्रथमोपचाराचे साहित्य, क्षार संजीवनाची पाकिटे व किरकोळ आजारावरील औषधे योग्य त्या व्यक्तींना, रुग्णांना उपलब्ध करून देणे, गंभीर आजार व गुंतागुंत झालेल्या किरकोळ व साध्या आजारांच्या रुग्णांना वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र किंवा जवळच्या दवाखान्यात पाठवणे, आरोग्य मार्गदर्शकांनी पाठवलेल्या रुग्णावर उपचार करणे व आवश्यक वाटल्यास रुग्ण पुढील उपचारासाठी पाठवणे, अंधत्व नियंत्रण कार्यक्रम, संशयित मोतीबिंदू रुग्णाची यादी तयार करणे आणि तपासणीसाठी पाठवणे व पक्व मोतीबिंदू असलेल्या रुग्णांना मोतीबिंदू शस्त्रक्रिया करून घेण्यास प्रवृत्त करणे, मोतीबिंदू शस्त्रक्रिया झालेल्या रुग्णांना पाठपुरावा करणे, डोळ्यांची योग्य काळजी घेण्याबाबत आरोग्य शिक्षण देणे. प्रजनन व बाल आरोग्य कार्यक्रम. आरोग्य सेविकेसोबत समाजात आरोग्यविषयक गरजांवर आधारित उपकेंद्राचा कृती आराखडा करणे. जोखमीचे गरोदरपणी वैद्यकीय उपचाराची आवश्यकता असलेल्या व प्रजननाविषयी समस्या असलेल्या स्त्रियांना आरोग्य सेविकेकडे पाठवणे. गुंतागुंत आढळून आलेल्या नवजात अर्भकास व मातेस प्रथमस्तर संदर्भ सेवा केंद्रात ताबडतोब पाठवण्यासाठी मदत व पाठपुरावा करणे. मातांना व वयात येणाऱ्या मुलींना एकत्रितपणे खालील बाबीवर आरोग्य शिक्षण देणे. कौटुंबिक आरोग्य, माता व मुलांचे आरोग्य, कुटुंब नियोजन, आहार, सांसर्गिक आजारावर नियंत्रण, लसीकरण, परिसर स्वच्छता, जेणेकरून रोगापासून बचाव करण्यासाठी आणि आरोग्य चांगले राखण्यासाठी लोक स्वतः पुढे येतील. लैंगिक आजार, प्रजनन मार्गाचा जंतुसंसर्ग झालेल्या रुग्णाचा शोध घेणे आणि त्यांना आवश्यक त्या सेवा देणे. प्रत्येक गावात आरोग्य सेवा सत्र आयोजित करून आरोग्यसेविकेसोबत आवश्यक त्या आरोग्यसेवा पुरवणे व लसीकरण कार्यक्रमात आरोग्य सहाय्यकाला मदत करणे. विविध सांसर्गिक आजाराविरुद्ध लसीकरणाचे महत्त्व आणि लसीकरण वेळापत्रकाबाबत लोकांना आरोग्य शिक्षण देणे. लसीकरणाद्वारे टाळता येणाऱ्या आजाराचे सर्वेक्षण करणे. शालेय पूर्व मुलांमध्ये आणि अर्भकामध्ये कुपोषणाचे रुग्ण शोधून काढून अशा मुलांना आवश्यक तो उपचार देणे आणि नजीकच्या अंगणवाडी आणि बालवाडी केंद्रात पूरक आहार घेण्याबाबत किंवा वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र यांच्याकडचा सल्ला देणे.
शालेय पूर्व बालके, गरोदर माता, स्तनदा माता आणि कुटुंब नियोजनाची पद्धत स्वीकारणाऱ्या आरोग्य सेविकेशी समन्वय साधून लोहयुक्त गोळ्याचे वाटप करणे. 3 वर्षाखालील बालकांना जीवनसत्व अ चा मात्रा पाजणे. स्थानिक पातळीवर उपलब्ध असणाऱ्या अन्नपदार्थापासून समतोल आहार तयार करण्याबाबत लोकांना माहिती व आरोग्य शिक्षण देणे. कुटुंब पाहणी करणे व योग्य जोडप्याची यादी अद्ययावत ठेवणे. वैयक्तिक किंवा एकत्रितपणे योग्य जोडप्यांना कुटुंब नियोजनाचा संदेश देणे आणि कुटुंब नियोजनासाठी प्रवृत्त करणे. पात्र योग्य जोडप्यांना पाळणा लांबवण्यासाठी साधने पुरवणे. कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया करून घेण्यासाठी आणि तांबी बसवून घेण्यासाठी आलेल्या लाभार्थींना सुविधा पुरवणे व मदत करणे. कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया करून घेतलेल्या पुरुष लाभार्थ्यांना पाठपुरावा करणे आणि डेपो होल्डर्सची निवड करणे आणि त्यांच्या समस्या सोडवणे. समाधानी पुरुष लाभार्थी, स्थानिक नेते, आरोग्य मार्गदर्शक, शिक्षक, स्वयंसेवक आणि इतरांशी चांगले स्नेहसंबंध प्रस्थापित करून कुटुंब कल्याण कार्यक्रमाला चालना देण्याबाबत प्रवृत्त करणे. निरोध व तोंडाने घ्यायच्या गर्भनिरोधक गोळ्यांच्या वाटपासाठी डेपो होल्डर्सची निवड करणे, त्यांना प्रशिक्षण देण्यासाठी आरोग्य सहाय्यिकेला मदत करणे आणि डेपो होल्डर्सला वरील साधनांचा नियमित पुरवठा करणे. जनसभेमध्ये सहभागी होऊन मुलांचं आरोग्य, कुटुंब कल्याण इत्यादीवर माहिती व आरोग्य शिक्षण देणे. लैंगिक समानतेवर समाजाला प्रवृत्त करणे व प्रजनन व बाल आरोग्य कार्यक्रमात पुरुषांचा सहभाग साधण्यासाठी प्रवृत्त करणे. वैद्यकीय गर्भपात करून घेणाऱ्या स्त्रियांना जवळच्या सरकारमान्य केंद्रात पाठविण्यासाठी मदत करणे व आरोग्य सहाय्यिकेला कळवणे. वैद्यकीय गर्भपात करून घेण्यासाठी उपलब्ध असलेल्या सुविधांची माहिती स्त्रियांना करून देणे. असुरक्षित गर्भपात केल्यामुळे होणाऱ्या गंभीर परिणामाबाबत लोकांना आरोग्य शिक्षण देणे. त्यांना असुरक्षित आणि बेकायदेशीर गर्भपात करून घेण्यापासून प्रवृत्त करणे. आयोडीन न्यूनता विकार नियंत्रण कार्यक्रम. आयोडीनच्या कमतरतेमुळे होणाऱ्या आजाराचे रुग्ण शोधून काढणे. वापरात येणाऱ्या मिठात आयोडीनचे प्रमाण तपासणे. वापरात येणाऱ्या मिठाचे नमुने प्रयोगशाळेत तपासणीकरता पाठवणे. आयोडीनच्या कमतरतेमुळे होणारे विकार, आजार आणि आयोडीनयुक्त मिठाचा वापर व आहाराविषयी लोकांना आरोग्य सल्ला देणे. अहवाल व नोंदवही ठेवणे. कार्यक्षेत्रात असणाऱ्या सर्व कुटुंबाचे सर्वेक्षण करून प्रत्येक कुटुंबाची सर्वसाधारण माहिती अद्ययावत ठेवणे. गावनिहाय कुटुंबाची नोंदवही तयार करणे, अद्ययावत करणे व त्यांचा उपयोग विविध कार्यक्रमांतर्गत येणाऱ्या लाभार्थ्यांसाठी करणे. आरोग्य सेविकेच्या मदतीने योग्य जोडप्याची नोंदवही कुटुंब पाहणी नोंदवहीवरून तयार करून अद्ययावत ठेवणे. केलेल्या कामाचा पुरावा म्हणून नोंदवही व अहवाल ठेवणे. वेळोवेळी नियमितपणे पाठवण्यात येणारा अहवाल तयार करून तो वेळेत आरोग्य सहाय्यकांना पुरवणे. कार्यक्षेत्राचा नकाशा व आलेख तयार करून त्याचा उपयोग कामाचे नियोजन करण्यासाठी करणे. प्राथमिक आरोग्य केंद्रात होणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या प्रत्येक सभेत हजर राहणे व कर्मचारी होणे. आपल्या कार्याचा आरोग्य सेविकेशी आणि इतर आरोग्य कर्मचाऱ्यांशी समन्वय साधणे. प्रत्येक आठवड्याला एकदा तरी आरोग्य सहाय्यक पुरुषांना भेट देणे आणि त्यांचा सल्ला व मार्गदर्शन म्हणून आवश्यकतेप्रमाणे घेणे. कार्यक्षेत्रात होणाऱ्या घेण्यात येणाऱ्या विविध शिबिरात, मोहिमेत सहभागी होणे. स्थानिक स्वयंसेवी संस्था शोधून त्यांना समाजाचे आरोग्य चांगले राखण्यास प्रवृत्त करणे.